जय जय रघुवीर समर्थ. आयुष्यात कधी तुला असं वाटलंय का की आपण कितीही धावलो तरी समाधान काही मिळत नाही? रोज सकाळपासून रात्रीपर्यंत धावपळ, कामन, चिंता, अपेक्षा, पण दिवसाच्या शेवटी मन थकल्यासारखं वाटतं. आज मी तुला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी तुला नक्की उमजवेल की खरं आयुष्य कसं जगायचंय. एकदा एका गावात एक व्यापारी होता. त्याच्याकडे संपत्ती होती, नाव होतं, मान होतं, पण तरीही तो शांत नव्हता. प्रत्येक क्षण त्याला वाटायचं, मी अजून जास्त मिळवायला हवं, अजून कुणाला तरी मागे टाकायला हवं. तो जेवायला बसला तरी पैशाची चिंता, झोपायचा प्रयत्न केला तरी नवे धंद्याचे विचार. असं आयुष्य त्याला थकलं करून टाकत होतं. एक दिवस तो स्वामी समर्थाकडे गेला. म्हणाला, माझ्याकडे सगळं आहे, पण तरीही मला काहीतरी कमी वाटतं, समाधान मिळत नाही. स्वामींनी शांत हसत त्याला विचारलं, तू शेवटचं कधी कुणाला हसवलं होतं? व्यापारी गोंधळून म्हणाला, माझ्याकडे वेळच नसतो. स्वामी म्हणाले, मग म्हणूनच तुला समाधान नाही, कारण खरी संपत्ती फक्त कमाईत नाही, तर इतरांना आनंद देण्यात आहे. हा विचार साधा वाटतो, पण किती खोल आहे. आज आपण बघतो की लोकं पैसा, प्रसिद्धी, नोकरी याच्या मागे धावतायत, पण रोजच हास्य, नाती, दयाळूपण हे सगळं मागे पडतं. आणि शेवटी काय होतं? माणूस एकटाच पडतो. तुला मी एक प्रश्न विचारते, शेवटच्यांदा कधी तू कुणाला मनापासून मदत केली होतीस आणि त्याच्या चेहऱ्यावरच्या हसू पाहिलंस? ते हसू तुला कुठलाही पैसा देऊ शकणार नाही. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं की आनंद म्हणजे देण्यात आहे. आजच्या पिढीमध्ये एक समस्या खूप मोठी आहे, सतत तुलना करणं. कुणाचा मोबाईल मोठा, कुणाची नोकरी चांगली, कुणाचं घर भव्य. पण विचार कर, त्या तुलनेतून काय मिळतं? फक्त अस्वस्थता. स्वामी सांगितलं होतं, तुला जे मिळालं आहे त्यात समाधानी राहा, कारण दुसऱ्याचं आयुष्य बघून तुझं सुख कधीच वाढणार नाही. माझ्या आईने एकदा मला सांगितलं होतं, मनात कृतज्ञता ठेवलीस तर आयुष्य सोपं होतं. रोज रात्री झोपण्यापूर्वी 3 गोष्टीसाठी धन्यवाद दे. एखादी चांगली भेट, आई वडिलांचं प्रेम, मित्राची साथ, काहीही. तुला जाणवेल की खरं तर तुझ्याकडे खूप आहे. एकदा एका तरुणाने स्वामी समर्थांना विचारलं, मी आयुष्यात कसे यशस्वी हो? स्वामी म्हणाले, प्रामाणिक राहा आणि संयम ठेवा. आज आपण बघतो की लोक शॉर्टकट शोधतात, पटकन पैसा, पटकन प्रसिद्धी, पण जे पटकन मिळतं ते पटकन हरवतही. खरी ताकद म्हणजे सातत्य. छोटं पाऊल टाक, पण थांबू नकोस. एक दिवस मोठा ध्येय नक्की गाठशील. आता अजून एक कथा. एका गावात एक मुलगा होता. अभ्यासात मागे, लोक त्याला नेहमी कमी लेखायची. तो खूप दुखी व्हायचा. एक दिवस तो स्वामींकडे गेला. म्हणाला, सगळे मला निकम्मा म्हणतात. स्वामी म्हणाले, पाण्याचा थेंब जरी लहान असला तरी तो दगडावर चिन्ह उमटवतो. तसा तुझ्या प्रयत्नांचाही आहे. तू लहान आहेस म्हणून कमी नाहीस. प्रयत्न कर आणि एक दिवस लोकांना तुझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. त्या मुलाने मनावर घेतलं, हळूहळू अभ्यास केला, मेहनत घेतली आणि पुढे तो गावातला एक मोठा शिक्षक झाला. ही गोष्ट आपल्याला शिकवते, कुणी जन्मतः मोठं नसतं.
प्रयत्न माणसाला मोठं करतात. म्हणून जर कुणी तुला कमी लेखलं तर दुःख करू नकोस, तुझ्या कृतीनी त्यांना उत्तर दे. आजच्या आयुष्यात एक मोठा प्रश्न म्हणजे राग. प्रत्येकाला पटकन राग येतो, काम नीट झालं नाही तर, कुणी चुकीचं बोलला तर. पण स्वामी समर्थांनी सांगितलं की राग म्हणजे स्वतःलाच शिक्षा. दुसऱ्याला दुखवतो पण स्वतःलाही आतून जाळतो. म्हणून जेव्हा राग येतो तेव्हा थोडा थांब, खोल श्वास घे, विचार कर, हे खरंच महत्वाचं आहे का? बहुतांश वेळा आपल्याला जाणवतं की ती गोष्ट इतकी महत्वाचीच नव्हती. तुला अजून एक गोष्ट सांगते. माझ्या आजोबांनी एकदा सांगितलं होतं, स्वामी समर्थांचं खरं तत्वज्ञान म्हणजे साधेपणातलं सौंदर्य. आज आपण बघतो की लोक बाहेरून श्रीमंत दिसायला धडपडतात, मोठे कपडे, गाड्या, घरं, पण आतून रिकामे असतात. खरं सौंदर्य म्हणजे मनाचा उदारपणा. तुझं मन मोठं असेल तर जग तुला मोठं मानेल. एकदा एक भक्त स्वामीकडे आला, म्हणाला, मी रोज प्रार्थना करतो पण माझ्या इच्छा पूर्ण होत नाहीत. स्वामी म्हणाले, तू प्रार्थना फक्त मागण्यासाठी करतोस पण कधी धन्यवाद देण्यासाठी केलीस का? हा विचार खूप खोल आहे. आपण देवाकडे सतत मागतो, हे दे ते दे, पण जे आधीच मिळालं आहे त्याचा आभार मानतो का? म्हणून रोज प्रार्थना कर, पण कृतज्ञतेसाठी. तुला जाणवेल की जास्त हवसा वाटणारच नाही. तुला एक प्रश्न विचारते, आयुष्यात तुझं ध्येय काय आहे? फक्त पैसा कमावणं, फक्त घर बांधणं, की मनातला खरं सुख मिळवणं? स्वामी समर्थांनी सांगितलं की धर्म म्हणजे फक्त पूजा नाही, तर योग्य जगणं आहे. प्रामाणिकपणे काम करणं, कुटुंबाची काळजी घेणं, दुसऱ्यांना मदत करणं, हाच खरा धर्म. आता अजून एक कथा. एका गावात एक आई होती. तिचा मुलगा सतत चुकीच्या मार्गावर जायचं. ती खूप रडायची. एक दिवस स्वामी समर्थांकडे गेली, म्हणाली, माझ्या मुलाला सुधारा. स्वामींनी तिला शांत करून सांगितलं, आईचं मन जर शांत आणि संयमी असेल तर मुलावर परिणाम होतो. ती आई मन शांत ठेवायला लागली, संयमाने मुलाला समजवायला लागली. हळूहळू मुलगा बदलला. या गोष्टीतून शिकायला मिळतं की आपलं वागणं, आपली शांतता इतरांवर प्रभाव टाकते. आज आपण बघतो की पालक मुलांवर खूप दडपण टाकतात. अभ्यास कर, नोकरी मिळ, यशस्वी हो. पण खरं यश म्हणजे मुलाला प्रेम, आधार आणि योग्य मूल्य देणं. कारण जर मूल्य मिळाली नाहीत तर पैसा आणि नोकरी सुद्धा निरर्थक वाटतात. तुला अजून एक विचार सांगते. जीवनात छोट्या छोट्या सवयी मोठे बदल घडवतात. रोज 10 मिनिट शांत बसणं, रोज कुणाला हसून भेटणं, रोज कृतज्ञता मानणं, या छोट्या गोष्टी तुझं आयुष्य बदलू शकतात. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं, मोठा बोलू नकोस, छोटं करून दाखव.
आता तुला आणखी एक गोष्ट सांगते. एका गावात एक शाळा होती. त्या शाळेत एक शिक्षक होता, खूप अभ्यासू पण नेहमी रागीट. मुलं त्याला घाबरायची. एक दिवस एक मुलगा रडत बसला होता. शिक्षक त्याच्यावर ओरडायला गेला, पण त्याच वेळी गावात स्वामी समर्थ आले. त्यांनी शिक्षकाला हळूच सांगितलं, गुरु म्हणजे फक्त ज्ञान देणारा नाही, तर प्रेमाने मार्गदर्शन करणारा असतो. रागाने शिक्षण होतं नाही, प्रेमाने होतं. शिक्षकाला जाणीव झाली आणि त्याने त्या मुला प्रेमाने शिकवायला सुरुवात केली. त्यानंतर शाळेचं वातावरणच बदललं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की कोणत्याही नात्यात प्रेम हा पाया आहे. रागाने आपण कुणाला सुधारू शकत नाही, पण संयम आणि ममता नक्की बदल घडवतात. आजच्या काळात बघ, ऑफिसमधल्या बॉस सतत रागावतो तर कर्मचारी मनाने तुटतात. पण जर तोच बॉस प्रेमाने आणि संयमाने मार्गदर्शन करेल तर टीम दुप्पट ताकदीने काम करेल. म्हणूनच स्वामी समर्थांनी शिकवलं की शब्दांमध्ये ताकद असते. योग्य शब्द वापरले तर नातं घट्ट होतं, चुकीचे शब्द वापरले तर नातं तुटतं. आता तुला अजून एक विचार सांगते. लोक अनेकदा म्हणतात, माझ्याकडे वेळच नाही. पण खरं म्हणजे आपल्याकडे वेळ असतो, आपण त्याचा योग्य वापर करत नाही. मोबाईल, सोशल मीडिया, निरर्थक चिंता यावर वेळ घालवतो. स्वामींनी नेहमी सांगितलं की वेळ हीच खरी संपत्ती आहे. पैसा परत मिळतो, पण गेलेला वेळ परत मिळत नाही. म्हणून वेळेचा योग्य उपयोग कर. रोजच्या दिवसात किमान काही मिनिटं स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि चांगल्या विचारांसाठी ठेव. एकदा एका माणसाने स्वामींना विचारलं, माझ्या घरात सतत भांडणं होतात, शांती नाही. स्वामी म्हणाले, तुझ्या घरात प्रेमाचा अभाव आहे. जेव्हा घरातल्या लोकांनी एकमेकांना ऐकायला सुरुवात केली तेव्हा शांती आपोआप येईल. खरंच आहे, आपण एकमेकांना ऐकायला विसरलो आहोत. प्रत्येकाला स्वतःच बोलायचं असतं, पण कोणी ऐकायला तयार नसतं आणि तिथूनच गैरसमज वाढतात. तुला अजून एक गोष्ट सांगते. एका मुलाला वाटायचं की तो खूपच कमजोर आहे, काहीच करू शकत नाही. एकदा तो नदीकाठी बसला होता. त्याचवेळी त्याने बघितलं, नदीतील पाणी थेंब थेंब पडून दगडावर खुणा पाडत होता. मी लहान आहे, पण जर सातत्य ठेवलं तर मोठं काही साध्य करू शकतो. हीच शिकवण स्वामींनी दिली. लहान प्रयत्नही सातत्याने केले तर पर्वत हलतात. आजच्या जीवनात बघ, आपण अनेकदा मोठं ध्येय पाहून घाबरतो. वाटतं हे माझ्याने होणार नाही. पण जर रोज थोडं थोडं केलं तर काहीही अशक्य नाही. मोठं पुस्तक वाचायचं असेल तर रोज एक पान वाच. शरीर निरोगी हवं असेल तर रोज थोडा वेळ चाल. या छोट्या पावलांनीच मोठं ध्येय गाठलं जातं. आता तुला आणखी एक कथा सांगते.
एका गावात एक बाई रोज सकाळी घरासमोरचा रस्ता झाडायची. लोक हसायचे, का करते रोज? पण एके दिवशी गावात आहुणे आले. स्वच्छ रस्ता बघून ते म्हणाले, किती सुंदर गाव आहे. गावकऱ्यांना कळलं की त्या बाईच्या लहान कृतीने सगळ्यांचा मान वाढवला. ही गोष्ट सांगते की छोटे कृतींची किंमत मोठी असते. तुला वाटेल की तुझं काम लहान आहे, कुणाला दिसत नाही. पण खरं म्हणजे त्या लहान कामामुळे कुणाचं आयुष्य सुंदर होऊ शकत ना. म्हणून ते प्रत्येक कामाला मान द्यायला शिक. स्वामी समर्थांनी एकदा सांगितलं होतं, आयुष्यात खरी श्रीमंती म्हणजे समाधान. आपल्याला वाटत ना मोठा घर, मोठी गाडी, भरपूर पैसा म्हणजे सुख. पण विचार कर, जर मनात सतत भीती, ताण, असुरक्षितता असेल तर त्या पैशाचा काय उपयोग? उलट साधा आयुष्य पण मन समाधानात असेल तर तेच खरं सुख आहे. तुला एक प्रश्न विचारते, तू शेवटच्यांदा कधी फक्त आकाशाकडे बघून आनंद घेतलास? कधी पावसात भिजून हसलास? कधी एखाद्या लहान मुलाच्या हसण्यात सुख अनुभवलास? या गोष्टी मोफत आहेत, पण खऱ्या अर्थाने आनंद देतात. आणखी एक गोष्ट, एका माणसाने स्वामींना विचारलं, माझ्याकडे शत्रू आहेत, लोक मला आवडत नाहीत. स्वामी म्हणाले, ज्याच्या मनात प्रेम असतं त्याला शत्रू कधीच नसतात. तू लोकांसाठी प्रेमाने काम करायला लाग, तुझे शत्रूही मित्र होतील. खरं सांगत, प्रेम ही अशी ताकद आहे जी दगडे वितळवते. आज तुला सांगते, आयुष्यात कुणालाही कमी लेखू नकोस. छोट्या माणसाचाही मोठं योगदान असतं. एखादा सफाई कामगार नसेल तर रस्ते घाण होतील. एखादा शेतकरी नसेल तर अन्नच मिळणार नाही. म्हणून सगळ्यांचा आदर करायला शिक. आदर दिला की आदर परत मिळतो.